सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. गेले कित्येक दिवसांपासून बंद असलेल्या शाळा आता खुल्या होण्यासाठी शासनानं नुकतेच आदेश दिले आहेत. शैक्षणिक वर्ष 2021-22 मध्ये राज्यातील ग्रामीण भागातील इयत्ता 5वी ते 12वी आणि शहरी भागातील इयत्ता 8वी ते 12वीच्या शाळांचे वर्ग आता सुरक्षितपणे सुरू करण्यासाठी अतिरिक्त मार्गदर्शक सूचना सर्वांसाठी जारी करण्यात आल्यात. आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत की शासनानं नेमक्या कोणत्या मार्गदर्शक सूचना शाळेसाठी, पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी दिलेल्या आहेत. शासनानं नेमकं या परिपत्रकात काय म्हटलं आहे, आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. शासन परिपत्रक दिनांक 7 जुलै 2021 व दिनांक 10 ऑगस्ट 2021 नुसार देण्यात आलेल्या मार्गदर्शक सूचनांसह सदर परिपत्रकात नमूद अतिरिक्त मार्गदर्शक सूचनांचं पालन करून राज्यातील ग्रामीण भागातील इयत्ता 5वी ते 12वी आणि शहरी भागातील इयत्ता 8वी ते 12वीचे वर्ग दिनांक 4 ऑक्टोबर 2021 रोजीपासून सुरू करण्यास सदरच्या परिपत्रकान्वये शासन मान्यता देण्यात येत आहे. आता ह्या मार्गदर्शक सूचना आपण टप्प्याटप्प्यानं समजून घेणार आहोत. मार्गदर्शक सूचना अ, प्रत्येक शाळेमध्ये हेल्थ क्लिनिक सुरू करणं. शक्य असल्यास क्लिनिक सुरू करावं. विद्यार्थ्यांचं नियमित टेम्परेचर तपासावं. शक्य असल्यास यासाठी इच्छुक डॉक्टर पालकांची मदत घेण्यात यावी. सर्व शाळा या आरोग्य केंद्रांशी संलग्न असाव्यात किंवा कराव्यात. हेल्थ क्लिनिकमध्ये स्थानिक आरोग्य केंद्रांमधील डॉक्टर व परिचारिकांची मदत घ्यावी. उपरोक्त कामासाठी CSR किंवा स्थानिक निधीतून खर्च करण्यात यावा. त्यानंतर आहे ब, शाळेत येताना विद्यार्थ्यांनी काय काळजी घ्यावी. मुलांना शाळेत पायी येण्यासाठी शिक्षकांनी प्रोत्साहित करावे. ज्या शाळांमध्ये स्कूल बस, खाजगी वाहनाद्वारे विद्यार्थी येतात अशा वाहनांमध्ये एका सीटवर एकच विद्यार्थी बसून प्रवास करेल याची दक्षता घेण्यात यावी. विद्यार्थी बसमध्ये चढताना व उतरताना विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी वाहन चालक, वाहक यांनी विद्यार्थ्यांना सॅनिटायझरचा वापर करण्यास प्रोत्साहित करावं.
शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी नवीन मार्गदर्शक सूचना. जेवण व इतर बाबी केल्यानंतर साबण किंवा सॅनिटायझरनं हात धुण्याबाबत विद्यार्थ्यांना सतत सूचना द्याव्यात. विद्यार्थ्यांनी गृहपाठ ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत निर्देश द्यावेत, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये पुस्तकांची अदलाबदल होणार नाही. म्हणूनच आपल्याला गृहपाठ ऑनलाईन पद्धतीने देण्यासाठी प्रोत्साहित करायचं आहे. वेळ असल्यास गृहपाठ शक्यतो वर्गांमध्येच करून घ्यावा. खेळाच्या मैदानांबाबत मार्गदर्शन. सद्यस्थितीत कोणत्याही प्रकारचे खेळ घेण्यात येऊ नयेत. कोरोनाविषयक परिस्थिती सर्वसामान्य झाल्यानंतर काही खेळ घेण्यास हरकत नाही. तथापि असे खेळ घेत असताना खालीलप्रमाणे काळजी घेण्यात यावी. खेळाचे साहित्य नियमित सॅनिटाईज करावे. खेळ खेळणाऱ्या विद्यार्थ्यांकडे शिक्षकांनी लक्ष द्यावे. विशेषतः थकलेल्या व दमलेल्या विद्यार्थ्यांकडे लक्ष असावं. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर मास्क असावा व त्यांच्यामध्ये 2 मीटरचे अंतर असावे. जवळचे संबंध येणारे खेळ जसे खो खो, कबड्डी इत्यादी टाळावे. क्रिकेट, शारीरिक शिक्षण अशा प्रकारचे खेळ किंवा कार्य करण्यास हरकत नाही. यासोबतच काही अशाही प्रकारच्या मार्गदर्शक सूचना आपल्यासाठी आहेत. आजारी विद्यार्थी शोधणं, ताप, सर्दी, जोरात श्वासोच्छ्वास करणारे, शरीरावर ओरखडे, डोळे लाल झालेले, ओठ फुटलेले व लाल झालेले, बोटे, हात आणि सांधे सुजलेले, उलट्या, जुलाब व पोटदुखी असलेले विद्यार्थी वर्गात असल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांना डॉक्टरकडे नेण्याची व्यवस्था करावी व डॉक्टरांच्या सल्ल्याने विद्यार्थ्यांच्या उपस्थितीबाबत निर्णय घ्यावे. विद्यार्थ्यांवरील मनोसामाजिक परिणामांबाबत शिक्षकांना अवगत करणे. खालील लक्षणे दर्शवणाऱ्या विद्यार्थ्यांची शिक्षकांनी विशेष काळजी घ्यावी. जास्त चिडचिड करणारे, रागीट, छोट्याशा गोष्टीने निराश होणारे, वर्गात नेहमी शांत बसणारे व कोणत्याही गोष्टीत स्वारस्य न दाखविणारे, वयाशी विसंगत वर्तणूक दर्शवणारे विद्यार्थी, खाण्याच्या व झोपण्याच्या सवयीत बदल दर्शवणारे विद्यार्थी, शालेय शिक्षणात असामान्य घट दर्शवणारे विद्यार्थी, असहाय्य झालेले व सतत रडणारे विद्यार्थी अशी लक्षणे असणाऱ्या विद्यार्थ्यांची विशेष काळजी घ्यावी व त्यांच्याशी संवाद साधावा. विद्यार्थ्यांच्या मनोसामाजिक स्वास्थ्याबाबत शिक्षकांना मार्गदर्शन. पहिल्या 1 ते 2 आठवड्यामध्ये थेट शिक्षणावर भर न देता विद्यार्थ्यांस शाळेची सवय होऊ द्यावी. प्रत्येक विद्यार्थ्यांची पार्श्वभूमी अवगत करून त्यानुसार विद्यार्थ्यांशी परस्पर संवाद साधावा. कोविड होऊन गेलेल्या विद्यार्थ्यांशी सर्वसामान्य विद्यार्थ्यांप्रमाणेच वागावे. विद्यार्थी, पालक यांच्याशी ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनं संपर्कात राहणे आवश्यक.
शिक्षक आणि पालक बैठकीत चर्चा. कोविड आजाराबाबत माहिती व सदर आजार टाळण्याबाबत माहिती देण्यात यावी. पालकांच्या प्रश्नांना योग्य संवादानं उत्तर देण्यात यावं. पालकांनी पुरेसे मास्क तयार करणं व सदर मास्क दररोज धुणे. मुलांना मोबाईलची सवय लागू नये अशा पद्धतीने पालकांनी लक्ष ठेवण्याबाबत पालकांना मार्गदर्शन करणं. लवकर उठून शाळेच्या वेळेत मुलांना तयार करणं. मुलांना कमीत कमी पुस्तके आणि वह्या न्याव्या लागतील अशी व्यवस्था असावी. यानंतर विद्यार्थ्यांनी घरात प्रवेश करताना सुद्धा काय काळजी घ्यायची आहे त्याच्या मार्गदर्शक सूचना आपण पाहूया. घरात आल्यानंतर थेट स्नानगृहामध्ये जाणे. स्नान करून युनिफॉर्म बदलणे. आंघोळीनंतर युनिफॉर्म साबणाच्या पाण्यात बुडवून ठेवावा किंवा संबंधित शाळेने विद्यार्थ्यांचा युनिफॉर्म हा ऐच्छिक करावा. मास्क सुद्धा साबणाच्या पाण्याने धुवून बाहेर वाळत ठेवावा. पालकांनी मुलांना शाळेचे उपक्रमाबाबत अवगत करून त्यांना पुढील दिवसासाठी तयार करावं. CSR निधीचा उपयोग करण्याबाबत शाळांना फॅन, सॅनिटायझर या गोष्टी CSR निधीतून उपलब्ध करून घेण्यास हरकत नसावी. वैद्यकीय उपकरणं जसं ऑक्सिमीटर, इन्फ्रारेड थर्मामीटर, औषधं, मास्क इत्यादी CSR मधून उपलब्ध करून घेण्यास हरकत नसावी. वरील मार्गदर्शन सूचनांचं काटेकोर पालन करण्यात यावं. तसेच शासनाने कोविड संदर्भात वेळोवेळी दिलेल्या सूचनांचं पालन देखील या सर्व मार्गदर्शन सूचनांच्या सोबत करणं आपल्या सर्वांसाठीच अतिशय आवश्यक आणि गरजेचं आहे. अशा पद्धतीनं शाळा सुरू होते, परंतु या प्रतिकूल परिस्थितीत आपल्याला सर्वांना शासनानं घालून दिलेल्या नियमांसोबत शाळा एका चांगल्या वातावरणात सुरू ठेवावी लागेल आणि त्यासाठी आपण सर्वांनीच शासनाच्या नियमांचं पालन करून या सर्व गोष्टी सुरळीत चालण्यासाठी एकमेकांना सहकार्य करणं अतिशय आवश्यक आहे.